लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पाथर्डी शिवारात सदाशिवनगरमधील कृष्णा प्राईड अपार्टमेंटमध्ये कुलूपबंद फ्लॅटमध्ये गुरुवारी निशा नागरे या महिलेचा मृतदेह आढळून आलेला होता. या महिलेचा खून केल्याचं आता निष्पन्न झालेला आहे. इंदिरानगर पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला. हॉटेल मॅनेजमेंटचे शिक्षण घेतलेली निशा ही Mumbai त नोकरीला होती. तिच्यासोबत राहणारा मयूर नागरे याचे कोणार्क नगर या ठिकाणी हॉटेल आहे. दोन वर्षापासून निशा आणि मयूर या फ्लॅटमध्ये वास्तव्य करत होते. निशासोबत राहणारा मयूर हा घटना घडल्यापासून फरार असून संशयाची सुई त्याच्यावरच आहे. घरकाम करणाऱ्या मोलकरणीनं जेव्हा कुलूप उघडून आत प्रवेश केला तेव्हा निशा नागरे या मृतावस्थेत आढळून आलेल्या होत्या. शुक्रवारी फॉरेन्सिकनं शवविच्छेदन केलं असता त्यामध्ये निशा हिचा गळा आवळून खून केल्याचं आढळून आलेलं आहे. त्यावरून पोलीस हवालदार कुलदीप पवार यांच्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. तर तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर करत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.